नमस्कार मित्रांनो, येत्या चौदा सप्टेंबर रोजी आपल्या समाजाचे महामानव दिबा पाटील साहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कार रॅली आयोजित करण्यात आली आहे. सदर कार रॅली ही भिवंडीपासून जासईपर्यंत करण्यात येणार आहे आणि ही कुठल्याही पक्षाद्वारे नाही, तर आपल्या समाजाच्या भूमिपुत्रांना न्याय मिळावा आणि त्यांच्या अस्मितेचे विषय जपले जावे यासाठी करण्यात येणार आहे. आपली सातत्याने मागणी राहिलेली आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं. शासनाने अनेक वेळा याच्यामध्ये आश्वासनं दिलेली आहेत, पण आजवर ती कारवाई झालेली नाही. आपण सर्वजण ऐकतो की सदर एअरपोर्ट आता चालू होणार आहे आणि अजून देखील नामकरण करण्यात आलेलं नाही. हा फक्त आपल्या अस्मितेचा विषय नाही, कारण शासनाकडून ह्या स संपूर्ण विभागामध्ये ज्या प्रकारची विकास कामं होत आहेत त्यामध्ये सातत्याने स्थानिक समाजाला डावललं जात आहे. ही आपल्या समाजाचं नाव पुसण्याचं जे काम शासनाकडनं केलं जात आहे त्या विरोधातला हा लढा आहे. आपण सर्वांनी एकत्र या, मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हा, इतकीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.